आणि आता एक धक्कादायक घटना पुण्यातून. Drishyam स्टाईल मर्डर अशा अनेक गोष्टी ऐकल्या असतील, पण दृश्यम पाहूनच मर्डर केल्याची कथा तुम्ही ऐकली नसेल. पुण्यात मात्र हा धक्कादायक प्रकार घडलाय. बरं, या प्रकरणात पत्नीच्या चारित्र्यावरील संशयातून हत्या केल्याची कबुली आरोपी पतीनं दिली. मात्र पोलिसांच्या तपासात एक वेगळाच प्रकार समोर आला. काय आहे हे सगळं एकूण प्रकरण आणि कशी केली हत्या, पाहूया एक खास रिपोर्ट.
आधी पत्नीला दिली भेळ, नंतर खल्लास खेळ. दृश्यम पाहिला तीन वेळा, पत्नीचा दाबला गळा. आधी पत्नीचा खून, नंतर मृतदेह टाकला जाळून. नाव समीर पंजाबराव जाधव. तीन ते चार वेळा त्यांनी दृश्यम चित्रपट पाहिला. त्यानंतर त्याप्रमाणेच एक कथा रचली आणि हे सगळं केलं ते पत्नीवरील संशयामुळे. पत्नीचा एका व्यक्तीशी प्रेमसंबंध असल्याचा त्याला संशय आला. एकदा तिच्या मोबाईलवरचे चॅट्स वाचले. त्यानंतर बऱ्याचदा दोघांमध्ये वाद झाला. पत्नी सुधारणार नाही हे त्याच्या लक्षात आलं आणि तिचा काटा काढायचा कट त्यानं रचला. समीरनं पत्नी अंजलीचा काटा काढण्यासाठी सव्वीस ऑक्टोबरची तारीख ठरवली. पत्नी अंजलीला कारमध्ये फिरायला नेलं. नवले ब्रिज मार्गे खेड शिवापूर मरिआई घाट परिसरात फिरवलं. परतीच्या प्रवासात शिंदेवाडी इथं भेळ खाण्यासाठी दोघेही थांबले. गोडाऊनमध्ये चटईवर बसून पत्नी भेळ खात होती. समीरनं मागून येऊन तिचा गळा दाबला आणि खेळ खल्लास केला.
दुपारी हे दोन वाजता अ, ते गोडाऊन बघायला जाऊ, आपण भाड्याने घेतलं त्या ठिकाणी आपण फॅब्रिकचं वर्क आपल्याला काम करायचं, नंतर ते बघायला जाऊ म्हणून ते सोबत त्याच्या I ten कारमधून दोघंच गेले. त्या त्या दिवशी दिवाळीच्या सणानिमित्त घरातले त्यांचे मुलंसुद्धा नातलगांच्या घरी गेले होते. घरी आई एकटीच होती. दुपारी ते निघाल्यानंतर I ten कारमधून त्या ठिकाणी ते गेले. काही हॉटेलमध्ये काही नाश्ता पाणी केलं, काही त्यांनी जेवले पण, <clears throat> भेळ पण घेतली आणि जवळ जवळपास संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान त्या गोडामध्ये त्या ठिकाणी आले. गोडामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा वाद झाला आणि यातील आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला.
समीर जाधव हा पेशानं फॅब्रिकेशनचं काम करतो. पत्नी अंजली खासगी शिक्षिका म्हणून एका शाळेत काम करत होती. चारित्र्याच्या संशयातनं तिचा खून झाल्याचं पोलीस सांगतायत. समीरनं हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी जो काही प्रकार केला तो एखाद्या चित्रपटाला लाजवेल असा आहे.
पत्नी अंजलीची हत्या करण्याआधी पुण्याच्या शिंदेवाडीत त्याने एक गोडाऊन भाड्यानं घेतलं. तिथे एक लोखंडी बॉक्स तयार करून ठेवला. लाकडांनी भरलेली पोती आणून ठेवली. पत्नीचा मृतदेह लोखंडी बॉक्समध्ये टाकून पेट्रोल ओतून तो जाळून टाकला. राख नदीपात्रात टाकली आणि बॉक्स स्क्रॅपमध्ये विकला.
खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी मैताची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या भट्टीमध्ये, लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली. त्या भट्टीमध्ये ऑलरेडी त्यांनी अगोदरच काही लाकडे आणि काही ज्वलनशील पेट्रोल डिझेल या ठिकाणी आणून ठेवलं होतं. त्या ठिकाणी त्याला त्या भट्टीला आग लावून त्या पूर्ण त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण राख झाल्यानंतर दोन घंट्यांनी ती पूर्ण राख त्यांनी भरून नंतर त्याचं विल्हेवाट लावलेली आहे, नष्ट केलेली आहे. त्यानंतर ती स्क्रॅप होतं, ते भट्टी होती लोखंडी, ती पूर्ण स्क्रॅपमध्ये त्यांनी त्याची विल्हेवाट लावली आणि त्या ठिकाणी खाली जी विटा होत्या, विटा पण त्यांनी त्या ठिकाणी रचल्या होत्या. विटासुद्धा त्यांनी त्यानंतर डिस्पोज केल्या.
मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर समीर स्वतः पोलीस ठाण्यात पोहोचला. पण गुन्हा कबूल करण्याऐवजी इथूनच त्यानं पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा नवा कट रचला. सत्तावीस ऑक्टोबरला मिसिंग झाल्याची तक्रार माळवडी पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानंतर दररोज पोलीस ठाण्यात येऊन त्याची माहिती तो घ्यायचा. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि तपासात पती समीरनंच पत्नीची हत्या केल्याचं उघड झालंय.
मिसिंगचा तपास करत असताना वारजे पोलीस स्टेशनला असं निष्पन्न झालं की ही सोबत जात आहेत आणि काही सी सी टी व्हीमध्ये ते राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये दिसत आहेत. थोडं संशयास्पद वाटल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये आणखी डिटेल तपास केला असता असं निष्पन्न झालं की हा जो मिसिंग देणारा व्यक्ती आहे, हा फिर्यादी मिसिंगचा, तोच याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यांनी स्वतःनी त्याच्या पत्नीला गळा वळून त्या लोखंडी भट्टीत तिला जाळून तिचा मर्डर केलेला आहे. ती सर्व त्या ठिकाणचे जे एव्हिडन्स आहे ते सुद्धा राख आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे.
संशयातनं समीरनं आपल्याच पत्नीचा गळा घोटला, पण पोलिसांच्या तपासात धक्कादायक बाब समोर आली. समीरचे देखील एका महिलेसोबत संबंध असल्याची माहिती त्यानंच स्वतः पोलीस चौकशीत दिली आहे.
नाही, याच्यामध्ये तरी त्याचीसुद्धा एका महिलेसोबत काही संबंध आहे असे निष्पन्न होत आहे. त्याच्यासुद्धा आपल्या पोलिसांची चौकशी सुरू आहे आणि आता पुढची जी चौकशी सगळी आहे ते राजगड पोलीस स्टेशनकडे आपण वर्क करत आहोत. त्यांचे कॉन्टॅक्ट झाले तर ह्या टेक्निकल वर्कआउट सगळं याच्यामध्ये झालेलं आहे. ती झाल्यानंतर पूर्ण सगळे एव्हिडन्स गोळा करूनच याच्यामध्ये पुढचा हा जो गुन्हा आहे हा निष्पन्न केलेला आहे. नाही नाही याच्यामध्ये प्रथम दर्शनी एकट्याने सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि एकट्याने सगळ्या गोष्टी सगळ्या एक्झिक्यूट केलेल्या आहेत.
समीर आणि अंजलीला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दिवाळीच्या सुट्टीला मुलं गावी गेली असताना समीरनं हा कट रचला. Revati Hingve, N D T V Marathi, Pune.